आमचं शेवटी म्हणणं असंच असतं की आपली मूळ विचारधारा आहे ती कोणी सोडून जाऊ नये, मतासाठी कोणी लाचार होऊ नये, एवढंच आम्हाला म्हणायचं आहे. हे तुम्ही बघितलं तर तुम्ही स्वतःच ते ऑब्झर्व केले, चांगलं आहे, त्याच्यामुळे मला काय त्याच्यावर कॉमेंट करायला नको, कारण आता ते दिल्लीच्या किती आहारी गेलेले आहेत तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे. आणि ज्यावेळेला लोकसभेमध्ये काही फतव्यांमुळे ज्या सीट जिंकल्या त्याच्यामध्ये ज्या मिरवणुका निघाल्या त्याच्यामध्ये हिरव्या झेंड्यांची संख्या जास्त होती, त्यामुळे अनेक लोकांनी ज्यांनी भगवे झेंडे घेतलेले होते ते त्या मिरवणुकीतून निघून गेले, हे सुद्धा लोकांनी बघितलेलं आहे. जनता फार सुज्ञ असते आणि त्याच्यामुळे कोणी काय केलेलं आहे आणि कोणाच्या आहारी जाऊन हे फतवे निघाले आणि त्याचा कोणी फायदा घेतला हे सर्वांना माहिती आहे. आमचं शेवटी म्हणणं असंच असतं की आपली मूळ विचारधारा आहे ती कोणी सोडून जाऊ नये, मतासाठी कोणी लाचार होऊ नये, एवढंच आम्हाला म्हणायचं आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना फॉर्ममध्ये सुरू आहे, परंतु त्याच्यावरून राजकारण होताना दिसत आहे. विरोधक म्हणतात का हा राजकीय जुमला आहे.
जुमला कसला असतो, पैशाची सोय केलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी तारीख सुद्धा मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर केलेली आहे की त्या दिवशी राखी पौर्णिमा असेल त्या दिवशी राखी पौर्णिमेची भेट ही लाडक्या बहिणीला दिली जाईल
सर, जुनी पेन्शन योजनेवरून पुन्हा एकदा
आणि ती सुद्धा दोन महिन्याची, एका महिन्याची नाही, आणि पुढे सुद्धा चालू राहणार.
आणि पुढे पण चालत.
जुनी पेन्शन योजनेवरून पुन्हा एकदा शिक्षक आक्रमक झालेले आहेत. लवकरात लवकर जुनी पेन्शन योजना लागू करावी अशी.
एक आहे की हा 2005 पूर्वी लागलेल्या शिक्षकांचा प्रश्न आहे आणि ही एक सुप्रीम कोर्टामध्ये केस आहे. आमच्याकडे मागणी अशी होती की आजच्या याचा निर्णय झाला पाहिजे, परंतु त्याच्या संदर्भातला जो बोजा काढलेला आहे तो बोजा शिक्षक संघटनांच्या जे असं म्हणणं होतं की हा चुकीचा आहे, त्याच्यामुळे शिक्षक संघटनांचा समावेश असलेला आणि शिक्षक मतदारसंघातल्या आमदारांचा समावेश असलेली समिती ही आम्ही ॲक्च्युअल किती शासनावर बोजा होणार याच्यासाठी काढण्याचा निर्णय आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतलेला आहे आणि तोपर्यंत सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा तारीख मागण्याचा निर्णय सुद्धा आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतलेला आहे.
शाळा बंदचा इशारा दिलेला आहे.
शिक्षक काय आंदोलनासाठी ते लोक उतरणार आहेत.
अनेक शिक्षक शिक्षक.
उद्यापासून आंदोलन सुद्धा होईल, काय सांगताय? आंदोलन मागे घेण्याचं आव्हान?
आंदोलन होण्याचं माझं नम्र आवाहन आहे की त्यांची मागणी सकारात्मकरित्या पूर्ण करायची असल्यामुळे बोजा नेमका किती येणार याच्याबद्दल वेगवेगळ्या लोकांनी वेगवेगळे अहवाल दिलेले आहेत आणि शिक्षक संघटनांचं मत असं होतं की एवढा बोजा येणार नाही, आम्ही स्वतः त्याच्यामध्ये लक्ष घालून तुम्हाला एक्झॅक्ट फिगर काढून देतो आणि त्यांची मागणी मागच्या मीटिंगमध्ये मान्य झालेली होती. आमच्याकडून जो एक प्रस्ताव शिक्षण खात्याकडून गेलेला होता त्याच्यावर आजच मुख्यमंत्री महोदयांनी सही केलेली आहे आणि त्याच्यामध्ये शिक्षक संघटनांचा सुद्धा समावेश केलेला आहे. त्याच्यामुळे सकारात्मकदृष्ट्या हा निर्णय झालेला असल्यामुळे आता, कारण शेवटी कुठलाही निर्णय घ्यायचा असेल तर आर्थिक बोजा काढायलाच लागतो, त्याच्यासाठी कमिटी आणि त्याच्यामध्ये सुद्धा शिक्षकांचे प्रतिनिधी असलेली कमिटी नेमली गेल्यामुळे हा प्रश्नावर लवकरच तोडगा निघेल आणि तोपर्यंत सुप्रीम कोर्टामध्ये पुढची तारीख घेतली जाईल आणि त्याच्यामुळे आमचे जे शिक्षक बांधव आहेत त्यांनी त्वरित आंदोलन मागे घ्यावं अशी माझी नम्र विनंती आहे.